तर नमस्कार मित्रांनो, खूप खूप स्वागत आहे तुमचं आपल्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत रतनगड किल्ला. तर सध्या पावसाचं वातावरण आहे. रतनगड किल्ला हा फुलांसाठी खूप फे फेमस आहे. भरपूर प्रकारचे त्या किल्ल्यावरती फुलं उमलतात आणि इतिहासाची पण भरपूर मोठी पार्श्वभूमी ला लाभलेला हा रतनगड किल्ला आज आपण एक्सप्लोअर करणार आहोत. तर मग चला सुरुवात करूया आपल्या या किल्ल्याच्या प्रवासाला. तर चला मग जाऊया पुढं. हा पूर्ण पॅच असा आहे, हा खालीपासून हा पूर्ण असा हा राऊंड सर्कल पूर्ण हा पॅच असा फुलांनी भरलेला असतो. जर एक पंधरा वीस दिवसात हे पूर्ण भरून जाईल. अजून पुढे आला आपल्या या ठिकाणी अजून जरा जास्तच फुलं दिसतात इथं फुललेली. आणि हा व्ह्यू एक नंबर आहे, बघू शकताय तुम्ही. वातावरण झालेलं या ठिकाणी सध्या तरी. आणि ही जी आहे ही पिवळ्या रंगाची, या ठिकाणी मेन जी फुलं असतात ती जांभळ्या कलरची असतात, ती सात वर्षातून एकदा येतात. सध्या तरी आपल्या या ठिकाणी एवढ्या प्रमाणात फुलं या ठिकाणी बघायला मिळत नाही, जागोजागी आहेत. बहुतेक एक वीस पंचवीस दिव दिव दिवसामध्ये हे पूर्ण असं भरून जाणार आहे. त्या त्या त्याचसोबत आपल्याला जा जांभळ्या कलरचे पण फुलं या ठिकाणी बघायला मिळतील. एकदम आनंदाने, एकदम सावकाश सावधानतेने करण्याची ही फार गरज आहे, नाहीतर एक पाऊल चुकीचं आणि डायरेक्ट डायरेक्ट समजू शकता पुढे तुम्ही. बाकी एवढं बोलायची काय गरज नाही मला. तर आपण जवळजवळ आता म्हणजे भरपूर प्रमाणात पुढे आलेलो आहे. तर थोड्याच वेळात आपण शेवटच्या टप्प्यापर्यंत पोहोचतोय.
ओय, ओमके. नाही नाही, घसरल पाय तिथं, त्याच्यावरती पाय घसरल.
वैभव आत दे, वैभव आत दे. फायनली आपण येऊन पोहोचलो एकदम किल्ल्याच्या टॉपला. बघू शकता या ठिकाणाहून वातावरण कसं आहे, कसं आहे का वातावरण?
खूप सुंदर,
अरे एवढं एवढं ना नाजूक.
खूप मस्त आहे, एकदम फॉगी वेदर आहे, अतिशय सुंदर आहे.
इथे ट्रेक करायला पण खूप मजा येते.
जवळजवळ आपण आत्ता सध्या आहोत चार हजार तीनशे फुटाच्या उंचीवरती. सध्या पावसामुळे सगळीकडे हिरवगार झाले. खाली आपल्याला भरपूर प्रमाणात फुलं सुद्धा बघायला मिळाले, पण जे की ते सात वर्षातून एकदा येतात ते त्यांचं प्रमाण काय एवढं जास्त आपल्याला वरच्या भागाला बघायला मिळालं नाही. पण इकडे तुम्ही पाठीमागं बघू शकता, चारी बाजूला पूर्ण असं आपण म्हणू शकतो पूर्ण चारी बाजूला हिरवं हिरवं झालंय सध्या तरी. जास्त धुका असल्यामुळे आजूबाजूचा परिसर आपल्याला एवढा काही दिसत नाही, पण I think कळसुबाईचा डोंगर पण दिसतो ना इथून.
हा,
धुका असल्यामुळे आता बाकीचा जो परिसर आहे तो आपल्याला नीट बघता येत नाही आहे. पण ज्यावेळेस धुकं क्लिअर असणार आहे त्यावेळेस आपल्याला छानसा असा व्ह्यू या या किल्ल्यावरतून बघायला मिळणार, जो की आपण नोव्हेंबर डिसेंबरच्या मिडला येऊ शकतो. बघू शकता पाठीमागे असा खतरनाक व्ह्यू आपल्याला या ठिकाणी बघायला मिळतोय. जरा धुक्यानं तरी थोडीशी घाण केली असं आपण म्हणू शकतो. पायऱ्या आहेत कातळात कोरलेल्या, त्या पायऱ्या आपल्याला या ठिकाणी बघायला मिळत आहे. आणि इथून जो आहे किल्ल्याचा जो मेन भाग आहे तो या ठिकाणी आपल्याला चालू झालेला दिसतोय. पूर्ण जे वरच्या साईडला तुम्हाला जे थोडं थोडं असा प्रकाश दिसतोय ना आपल्याला, त्या ठिकाणी जायचं आहे एकदम त्या वरच्या पॉईंटला.
अर्धी उंची माझी त्याच्यात होती पायऱ्यांमध्ये. खूप मस्त ट्रेक जरा अवघड आहे पण छान आहे.
पण सोपा करून चाललाय तो.
चालले मी सोप्पा करून.
हळूहळू यावर का जरा वरती. ठिकाणी मला डायरेक्ट जीवधनची आठवण आलेली. सेम जीवधन सारखा पॅच आपल्याला या ठिकाणी पण बघायला मिळतो, पण या ठिकाणी रेलिंग असल्यामुळे हा जरा त्यापेक्षा सोपा आहे. तिथं आपल्याला रॅपलिंगच्या म्हणजे दोरीच्या साह्याने वरती जायला पाहिजे, पण इथं तिथं आपल्याला रेलिंग असल्यामुळं हा जरा चढायला सोपा आहे.
देता ते नाही होत आहे फोल्ड.
हा आपण ज्यावेळेस खालच्या ह्या पॅचमधून वरती आलोय आणि या ठिकाणी तुम्ही बघताय माझ्या पाठीमागं ही पूर्ण एक दगड कोरून या ठिकाणी हे दरवाजा आणि ह्या दरवाजाचं हे पूर्ण स्ट्रक्चर आपण याला गोमुखी दरवाजा म्हणू शकतो म्हणू शकतो नाही, हा गोमुखी दरवाजाच आहे. आणि हे सेम स्ट्रक्चर आपल्याला जीवधनच्या किल्ल्यावरती बघायला मिळतं. डिट्टो कॉपी, आपण कॉपी पेस्ट म्हणू शकतो डायरेक्ट सेम टू सेम असं स्ट्रक्चर आपल्याला जीवधनच्या किल्ल्यावरती बघायला मिळते.
आपल्याला या ठिकाणी अजून एक गोष्ट अशी बघायला मिळाली ज्याला आपण म्हणू शकतो की तळकोठडी. यामध्ये जे पूर्वीचे कैदी असतील त्या लोकांना यामध्ये कोंडून ठेवण्यात येत होतं. आणि आत्ता सध्या तरी मातीचा पुराठा बसून बसून जरा त्याची जी खोली आहे ती आपल्याला कमी झालेली या ठिकाणी आढळते. आणि हे जरा पावसामुळं जरा इथं गड्डा पडलाय. आणि आपण सकाळी सात वाजता ट्रेक चालू केला होता, आता जवळजवळ बारा वाजत आले आणि आपण अजूनपर्यंत म्हणजे गडाच्या एंडपर्यंत पोहोचलो नाही आहे, कारण की जाम धुका आहे इथं सध्या आणि पोरं स सगळे असल्यामुळं जरासा टाइमपास पण झाला. अजून किती वेळ आहे रे? आणि जास्त धुका असल्यामुळे आजूबाजूचा परिसरसुद्धा एवढा जास्त काही एक्सप्लोर करता आलेला नाही आहे. धुका असलं की असं होतं. बहुतेक आपल्याला रतनगडला पुन्हा एकदा भेट द्यायला लागणार आहे, कारण की आत्ता आपण गड बघितला आपण जास्त धुकाचं प्रमाण जास्त आहे सध्या आणि त्याच्यामुळे ना एवढा खास व्ह्यू आपल्याला या ठिकाणी आज बघायला मिळाला नाही. गोष्ट जी आपल्याला या गडावरती वारंवार बघायला मिळते ती म्हणजे ही फुलं. आणि हाच या गडाचा काय म्हणतात ना खास आकर्षण आहे, जे की रतनगडवर लोक लांबून लांबून फक्त फुलं बघण्यासाठी येत असतात. फुलं भरपूर भरलेले आहे, एवढ्या प्रमाणात पण नाही आहे. जास्त धुकंच असल्यामुळं आपल्याला जास्त लांबपर्यंत पण बघता येत नाही की नाही का कसा आहे गड किल्ला वगैरे. धुकं न नसतं ना मग जरा जास्त मजा आली असते असं वाटतंय. तर या ठिकाणी ज्या ठिकाणी आपण तुम्ही बघताय पाठीमागे एक बुरुज आहे. सध्या धुक्यामुळं एवढा क्लिअर आपल्याला व्ह्यू तो येत नाही आहे, पण आपण तरी ट्राय करू बघायचा. आपण सध्या आहोत गडाच्या एकदम शेवटच्या पॉईंटला, ज्या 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 ठिकाणी आपल्याला पाठीमागे जो बुरुज आहे तो बुरुज बा बघायला मिळतो. आणि आपण या ठिकाणाहूनच इथूनच रतनवाडी या गावातून गड उतार करणार आहे. तर भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत लवकरच. तोपर्यंत तुम्हा सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे.